नमस्कार मित्रांनो, बघा आपल्याकडं जानेवारी फेब्रुवारीपर्यंत पाणी जमिनीमध्ये आपल्याला जे न जुने ट्यूबवेल किंवा विहीर असतात त्यांना आपल्याला पाणी पुरतात. आणि नेमकं काय होतं की जानेवारी फेब्रुवारी संपतो आणि गहू शेवट शेवट टप्प्यामध्ये ते मग पाणी कमी पडतात, मोसमी झाडाला पाणी कमी पडतात. तर प्रत्येक शेतकऱ्याला जवळपास मार्च ज्यावेळेस लागतो, मार्च एप्रिल मे हे तीन महिने खूप टंचाई असते पाण्या पाणीसाठी शेतीमध्ये लागणार, म्हणजे शेतीसाठी यूज करण्यासाठी. नेमकं मार्च एप्रिलमध्ये पाणी कमी पडतात, त्यासाठी आपल्याला ट्यूबवेल किंवा विहीर घेण्याची गरज भासते. तर त्यासाठी आपण विहीर घा खांदण्याचा जरा विचार करत असाल किंवा बोर घेण्याचा विचार करत असाल ट्यूबवेल, तर आपण नारळाच्या साह्यानं जर तुम्हाला बोर पॉईंट घ्यायचा असेल समजा, तर नारळाने विहिरीचं कसं आहे, विहिरीचं थोडी जागा इकडं तिकडं फूट दोन फूट इकडं तिकडं घेतली तर पाणी लागू शकतं. पण ट्यूबवेलचं कसं असतं, ट्यूबवेलचं जरा दो चार बोटं किंवा एक इंचभर समजा बी जागा हुकचूक झाली तर नेमकं काय होतं, आपला बोर फेल जातो बघा. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला नारळाच्या साह्यानं तंतोतंत बोर पॉईंट कसे घेतात हे दाखवणार आहे. आता तसं ॲक्च्युली मी माझा बोर पॉईंट मी म्हणजे एक आता व्हिडिओ शूट करायच्या पहिले एक पंधरा वीस मिनटं अगोदर मी बोर पॉईंट तंतोतंत चेक करून रांगोळीनं त्याची मार्किंग करून ठेवलेली आहे. फक्त तुम्हाला हा मी नारळाच्या साह्यानं तंतोतंत कसा बोर पॉईंट तंतोतंत काढला जातो तर मी तुम्हाला हा दाखवत आहे. तुम्ही फक्त हा डेमो बघत राहा मित्रांनो. मी आता व्हिडिओला स्टार्ट कर म्हणजे पाणी बघायला स्टार्ट करतोय, बघत राहा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत. मागं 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 लागेल. मित्रांनो आपल्याला आता चालत आलो तर आपल्याला पहिली लेअर भेटलेली बघा. इथंच माझं नारळ इथूनच जवळपास ते होतं चालू होतं, पण आता इथून नारळ चालू होतं म्हणजे इथं वल्ली जागा आहे समजा अलीकडे, पण ॲक्झॅक्ट तंतोतंत लेअर कुठं आहे तुम्हाला मी ही व्हिडिओमध्ये दाखवतो. बघा इथंच माझं ना पाय इथं पडल्यानंतरच माझा नारळ उचलायला लागलं होतं, पण ॲक्च्युली आता आपण याची लेअरची नेमकं कुठं आहे तंतोतंत हे बघा. तुम्ही नारळाकडे बघा आणि माझी जी मार्किंग केलेली ती मार्किंग बघा.
बघा इथून स्टार्ट होती मा- एक- आ- जी फुल धार आहे समजा पाण्याची ती इथून स्टार्ट होती. इथं वल्लावा आहे फक्त. अं, जेव्हा माझा पाय इथं पडला त्या टायमाला माझं नारळानं नारळानं प- म्हणजे अं, हे अं, दिशा म्हणजे का- ही आपल्याला जी हालचाल होती नारळाची इथूनच स्टार्ट झाली होती. पण इथं वल्लावा आहे, पण इथून धारेची फुल पाणी वाहण्याची क्षमता जी राहते ज- जमिनीतली ती इथून आहे. तशी मी अगोदर ते दाखवलं होतं. आता तुम्हाला सांगतो मी अं, इथून समजा एक्झॅक्ट चेक करताना हे बघा इथून स्टार्ट होती तर इथं पाणी वाहत आहे. तर आपल्याला ब- पुढून समोरून बघायचं ही धार किती रुंद आहे. पाहिलं, जवळपास ही धारची लेअर चार बोटं दोन बोटं म्हणजे टोटली सा जवळपास सहा बोटाची लेअर आहे बघा मित्रांनो. आता ही आपल्याला पहिली लेअर भेटलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, एक लेअर भेटलेली आहे. आता एका लेअरमध्ये तुम्ही इथं बी बोर घेऊ शकता, पण तुम्हाला एक फक्त ही एक लेअरमध्ये फक्त तेवढी धार कटन कटन आणि तेवढंच पाणी लागेल. तर आपल्याला याच्यामध्ये दोन चार दोन किंवा चार दोन तीन चार काय लेअर भेटन त्याचा थोडा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तर आता काय करायचं, आपल्याला ही अशी धार भेटलेली आहे एक समजा, तर आपल्याला काय करायचं, तिच्या बाजूने चालत चालायचंय, म्हणजे चालत जायचंय, म्हणजे आपल्याला पुढे कुठं एखादी धार भेटते का हे आपल्याला चेक करायचं आहे. तर बघा मी आता मित्रांनो ही धार अशी वाती मी धारीपासून थोडं बाजूला एक फूट दोन फूट अंतरावरून चालतोय. हे पहा इथंच ओलं लागलेलं आहे. तर हे पुढं आपली लेअर आहे बघा ही, तर ही इथूनच स्टार्ट होती बघा. तर तुम्हाला ही पण लेअर दाखवतो किती तंतोतंत कशी वाती म्हणून. हे बघा इथून ही जी मी मार्किंग केलेली आवडली रांगोळीची, इथून ही स्टार्ट होती इकडल्या बाजूनं आणि इकडल्या बाजून दाखवतो बघा. हे बघा इथूनच स्टार्ट होती बरोबर ती. ही बी जवळपास चार तीन ही ही जवळपास चार आणि तीन सात, ही जवळपास सहा ते सात म्हणजे सहा ते सात इंचाची लेअर आहे ती, सहा इंचाची जी जवळपास लेअर आहे. इंच म्हणजे आता ते पाणी तिची पातळी किती जाडी आहे त्याच्यात नाही सांगता येणार, पण समजा ती तिची रुंदी फक्त मी तुम्हाला सांगितली फक्त ही डेमोमध्ये. तर समजा ही एक लेअर आलेली आहे आणि ज्यावेळेस आपण इकडनं एक दोन फुट अंतरावर चाललो त्यावेळेस आपल्याला ही दुसरी सेकंड लेअर भेटलेली आहे. आता ज्यावेळेस ही सेकंड लेअर भेटली त्यानंतर आपण काय करायचं, त्याच्या इकडनं दोन दोन तीन फुट अंतरावरून परत काय करायचं, बाजूनं चालायचंय. असं बाजूनं चाललो की आपल्याला ही पुढं ही पहा, ही तिसरी लेअर, ही तिसरी लेअर पण आपल्याला अशी साईड नाही भेटलेली आहे. तर तिसरी लेअर पण दाखवतो बघा मी तुम्हाला. हे बघा, इथून ही, ही इथून स्टार्ट होती. हिचा ओलावा इकडं आहे, पण इथूनही पाण्याचा जे प्रेशर आहे ते इथून स्टार्ट होतो, ह्या लेअरचा इथून. आणि इकडल्या बाजूला बी बघा तुम्ही, हे बघा, ही पण जवळपास चार चार आणि तीन सात, ही पण जवळपास सात सात इंचची अशी इतकी रुंदीला लेअर आहे. ती बी जवळपास सात इंच रुंदीला लेअर आहे आणि ही जवळपास सहा इंच रुंदीला लेअर आहे. तर असे आहे, पहिली ही लेअर भेटली, त्याच्या दोन फुटाने अंतरावर पलीकडून चाललो तेव्हा ती दुसरी लेअर भेटली. असं ज्या चाललो त्या टायमाला ही तिसरी लेअर भेटली. आणि तिसरी लेअर अशी भेटल्यानंतर आता हे तुम्हाला डेमोसाठी मी रांगोळी टाकून ठेवलेली आहे ऑलरेडी, पण मग इथं भेटली मला ही, मग मी ही इकडे गेलेली, ती इकडं आलेली आणि ही इथं ऑलरेडी पहिले इकडं आलेली होती समजा. तर हे अशी मी पहिले फक्त ही रांगोळी काढण्याच्या अगोदर मी फक्त पॉईंट काढला होता. ही लेअर अशी गेलेली आहे आणि असं चालल्यानंतर ही आपल्याला अशी भेटली, अशी चालल्यानंतर ही भेटली. मग नंतर हे एक्झॅक्ट नेमकं कुठं ते होती तर मी ते राऊंड बी मारून ठेवलेलं आहे. राऊंड यासाठी मारला की मी अगोदर चेक केलं तर नेमकं कुठूनच आपलं नारळ हे कधी करतं उभा होतं किंवा तिची पूर्ण ते होती. हे बघा तुम्ही, हे बघा, हे इथून स्टार्ट होतं. हे पाय, ही तशी स्टार्ट होतं. हे बघा, बघा ही दुसरी, तिसरीची, ही बा, हे बा इकडं बी जर हेल्दी शिकडं आला तरी नारळ पूर्ण ते होतं फेकतं. हे बघ, आणि ह्या जा आता हे तीन लेअरचं जर बोर म्हणलं तर हे नारळ लगेच हातात थांबतच नाही. ह्या जागेवर एक्झॅक्ट तीन तीन लेअरचं म्हणल्यानंतर नारळ थांबतच नाही. ह्या जागेवर आलं ना तर नारळ थांबतच नाही.
हे पहा तुम्ही तंत तंत ह्या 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 जागेवर तर बा लगेच असं नारळ थांबायला इतकं जड होतो ना, तर हे सिंगल सिंगल लेअरवर तरी नारळ माणूस थांबतात, ते हातावर थांबतं, पण या तिन्ही लेअरच्या ठिकाणी जर आलं ना नारळ थांबायला एकदम ते होतं. हे असं ह्या पद्धतीनं तुम्ही लेअर लेअर शोधून दोन तीन लेअरचे एक पॉईंट करून त्याला खरा पॉईंट काढणं म्हणतात. का नेमकं काय आहे, एक लेअर भेटली, एक लेअरवर बोर घेतला तिथं पाणी कमी लागेल तुम्हाला, पण असे जरा दोन म्हणा किंवा तीन म्हणा किंवा चार लेअर असे जर पद्धतीने तुम्ही जर बोर तंतोतंत जर त्या ॲक्झॅक्ट जागेवरती जर घेतला तर तुमचा बोर फेल होणार नाही आणि तुम्हाला शंभर टक्के जास्तीत जास्त पाणी लागेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक करा आणि हा प्रयोग स्वतः स्वतः करा, स्वतः आजमून बघा काय नेमकं तुम्हाला वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कर.